हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या रोज गोल्डचे मंगळसूत्र आणि त्यामध्ये बऱ्याच अशा डिझाईन्स आहेत आणि ते तुम्हाला नक्की आवडतील आणि त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला डिझाईन्स बघायला भेटतील. यामध्ये तुम्हाला म्हणजे छोट्या मंगळसूत्रांपासून तर लांब मंगळसूत्रांपर्यंत सगळ्या व्हरायटीज आहेत. त्यानंतर यामध्ये लाईट वेट आणि हेवी या दोघंही वेट्समध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. बऱ्याचशा बायकांना पूर्ण प्लेन ब्लॅक म्हणजे पूर्ण काळी माळ आणि त्यात फक्त बारीक असं मंगळसूत्र आवडतं, तर यामध्ये त्यातही बऱ्याचशा व्हरायटीज तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे पेंडंट एकदम नाजूक आवडत असेल तर नाजूक किंवा मग थोडंसं मोठं आवडत असेल तर मोठं. या डिझाईन्स म्हणजे तुम्ही जर ड्रेस यूज करत असाल किंवा मग जीन्स वगैरे घालत असाल किंवा साडीवर यातलं जर तुम्ही हे लांबवालं मंगळसूत्र घातलं तर ते खूप उत्तम आणि उत्कृष्ट दिसतं. आणि जर जीन्स वगैरे घालत असाल तर त्यावर छोट्या पेंडंटवालं शॉर्ट मंगळसूत्र घातलं तरीही खूप भारी वाटतं. आणि पिंक कलर हा बायकांचा खूप फेवरेट असतो, गुलाबी कलर. त्यामुळेच कदाचित या मंगळसूत्रांना सध्या बाजारात खूप मागणी आहे. तुम्ही बऱ्याचशा बायकांना देखील बघितलं असेल की हे मंगळसूत्र असतं. सध्या serial वगैरे ज्या आहेत त्यामध्ये देखील तुम्हाला या मंगळसूत्राच्या व्हरायटी बघायला भेटतील, कारण त्यामध्ये तुम्हाला म्हणजे कलर तर तुमचा फेवरेट आहेच. त्यानंतर ज्या व्हरायटी पेंडंटच्या आहेत त्या अप्रतिम आणि एक से एक युनिक आहेत, त्यामुळे कदाचित याला खूप मागणी आहे. त्यामुळे तुम्हीही यातला मंगळसूत्र ट्राय करू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.